एकदा अर्जुनाचा द्वारका येथे मुक्काम असताना घडलेली घटना. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. ते एका रथात फिरायचे, एकांतात सल्लामसलत करायचे, गप्पा गोष्टी करायचे. भोजन, आसन, शयन या सर्व प्रसंगी भगवंतांनी अर्जुनास सोबत घ्यावे हे अलौकिक प्रेम अर्जुनाच्या वाट्याला आले होते. एके दिवशी हे दोघे रथावर बसून वनविहार करीत होते. अश्वाच्या रश्मी सातकी सांभाळीत होता. वेळेचे भान न ठेवून हे त्रिकूट बरेच लांब अरण्यात गेले. सूर्य अस्तात जाण्याच्या बेतात आला होता. मार्ग दिसत नव्हता. द्वारकेत परत जाणे शक्य नव्हते, म्हणून आजची रात्र मुक्काम करायचे ठरले. एक प्रचंड वृक्षाखाली ते विश्रांती घेत बसले. अनोळखी ठिकाणी सर्वांनी झोपणे योग्य नाही, म्हणून एकेकाने पहारा द्यायचे असे ठरले. 6 ते 7 सातकी, 9 ते 12 अर्जुन व 12 ते 3 भगवान श्रीकृष्ण अशी विभागणी करण्यात आली. ठरल्यानुसार सातकी पहारा देत होता. काही वेळाने एक भयंकर राक्षस आला आणि दरडावून विचारू लागला, काय रे, कोण तू आणि हे झोपलेत ते दोघे कोण? माझ्या निवासस्थानापासून त्यांना अन्यत्र जाण्यास सांग, अन्यथा मी सर्वांचे भक्षण करून टाकेन. माझे नाव वज्रशिरा असून मी ब्रह्मराक्षस आहे. त्याचे उद्धट भाषण सात्यकीला सहन झाले नाही. तो रागावून म्हणाला, अरे उर्मट, हे द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण, तो मध्यम पांडवपुत्र अर्जुन आहे. मला महारथी सात्यकी म्हणतात. तुझ्यासारखे शेकडो ब्रह्मराक्षस क्षणात यमसदनी पाठवण्यास मी समर्थ आहे. चल निघ येथून. त्या ब्रह्मराक्षसाला असा वर होता की त्याच्यासमोर कोणी अहंकारयुक्त भाषण केले की त्याचे शरीर मोठे मोठे होत असे व विनम्र भाषणाने ते छोटे व्हायचे. सात्यकीच्या दरपोक्तीने त्याचे शरीर ताड वृक्षाप्रमाणे वाढले. रागाच्या भरात त्याने सात्यकीला एक थप्पड लगावली. रक्त ओकीत सात्यकी बेशुद्ध पडला. ब्रह्मराक्षस निघून गेला. 9 वाजता भगवंत आणि अर्जुन जागे होऊन पाहतात, सात्यकी तर मूर्छित पडलेला. त्याला सावध करून कारण विचारले असता आपण ठेच लागून पडल्याचे खोटे सांगितले. आता अर्जुनाचा पहारा चालू झाला.
पूर्वीप्रमाणे रात्री 11चे सुमारास राक्षसाची स्वारी आली. अर्जुनालाही दरडावून विचारले आणि येथून निघून जाण्यास सांगितले. असामान्य शौर्य असलेला अर्जुनच तो ब्रह्मराक्षसाला प्रत्युत्तर देताना स्वशौर्याच्या अनेक गोष्टी त्याने सांगितल्या व बऱ्या बोलाने चालता हो, अन्यथा तुझ्या चिंधड्या करीन असे बोलला. हे ऐकून ब्रह्मराक्षस दुप्पट वाढला व एका बुक्कीत त्याला लोळवले. योग्य वेळी श्रीकृष्ण जागे झाले व धुळीने माखलेल्या अवस्थेत अर्जुनास पाहिले. सावध केल्यावर अशी दशा कोणी केली म्हणून विचारले, पण लज्जास्पद गोष्ट कोण सांगणार? आता भगवंत यांचा पहारा चालू झाला आणि तो राक्षस पुन्हा आला. तसेच भाषण करून जीवे मारण्याची धमकी देऊ लागला. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, भगवान, आम्ही प्रवासी असून मार्ग चुकल्याने आपल्या आश्रयास आलो आहोत. आश्रितांचा त्याग करणे आणि अतिथीला हाकून देणे योग्य नाही. तेव्हा कृपा करा, रात्र संपली की आम्ही निघून जाऊ. असे मधुर संभाषण ऐकून राक्षसाचे शरीर लहान होऊ लागले. शेवटच्या क्षणी ते अगदी उंदरा एवढे झाले. भगवंतांनी त्याला पकडले व आपल्या उपरण्यात बांधले. काही वेळाने अर्जुन आणि सात्यकी जागे झाल्यावर पाहतात तर परमात्मा पहारा देत होते. त्यांना व्यवस्थित पाहून आश्चर्य वाटले व विचारले की, देवा, तुम्हास त्या ब्रह्मराक्षाने कसे सोडले? आम्हास त्याने चांगला मार दिला. हे ऐकून श्रीहरी म्हणाले, बाबांनो, त्याची सवय मला माहीत होती. तो अहंकारयुक्त वागण्याने वाढतो आणि विनम्रतेने लहान होतो. मी विनयाने त्याला बांधून ठेवले आहे. म्हणून नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता. नम्रतेने परमात्मा वश होतो. धन्यवाद.